आजच्या या व्हिडिओमध्ये एकट्या राहणाऱ्या लोकांच्या क्वालिटीज, त्यांचे हे चार गुण त्यांना इतरांपासून वेगळे बनवतात. तुम्ही एकटे असाल तर तुम्हाला दुःखी होण्याची किंवा त्या गोष्टीचं वाईट वाटून घेण्याची काहीही गरज नाही. तुम्ही एकटे असाल तर हे चार गुण, या चार क्वालिटीज तुमच्यामध्ये आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सेल्फ रिअलायझेशन. एकटे राहणारे लोक आपल्या चुकांमधून स्वतः शिकतात आणि आपल्या चुका सुधारतात आणि असं करून ते स्वतः परफेक्ट बनतात, परिपूर्ण बनतात. एकटं राहण्यामुळे त्यांना स्वतःचं आत्मपरीक्षण, आत्मनिरीक्षण करायला वेळ मिळतो आणि आपल्या चुका त्या चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात आणि झालेल्या चुका सुधारतात आणि त्या पुन्हा होणार नाहीत याची देखील काळजी घेतात आणि यातूनच त्यांच्या चुका कमी होतात किंवा होत देखील नाहीत. म्हणून एकट्या राहणाऱ्या लोकांचा हा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपल्या चुका सुधारण्याची संधी त्यांना मिळते, स्वतःला वेळ देता येतो आणि स्वतःबद्दल विचार करता येतो. नंबर दोन, मेंटली स्ट्रॉंग. एकटे राहिल्यामुळे असे लोक मेंटली स्ट्रॉंग असतात आणि अशा लोकांना आपल्या इमोशन्सवर कंट्रोल करायला ताकद मिळते, ज्यामुळे असे लोक छोट्या छोट्या गोष्टींवर रडत बसत नाहीत. एकटं राहिल्यामुळे त्यांना कोण काय म्हणतो किंवा आपल्याबद्दल कोण काय बोलतो या गोष्टींची चिंता नसते किंवा या गोष्टींकडे ते फारसं लक्ष देत नाहीत. त्यामुळे मानसिक ताण देखील घेत नाहीत. कोणी काही बोललं तर त्याकडे दुर्लक्ष करतात. सगळ्यांसोबत राहणारे लोक किंवा कायम गर्दीत असणारे लोक कोणी काही बोललं की लगेच मनावर घेतात, दुखावले जातात. समोरचा आपल्याशी असं का वागला, तो असं का बोलला या विचारांमध्ये आपला वेळ वाया घालवतात आणि मानसिक ताण घेतात. आणि या उलट एकटे राहणारे किंवा गर्दीत नसणारे लोक कुठल्याही व्यक्तीचं बोलणं मनावर घेत नाहीत. कोण काय बोलतो आणि आपल्याबद्दल कसा विचार करतो याबद्दल त्यांना काहीही घेणं देणं नसते. त्यामुळे ते मानसिक ताण घेत नाहीत, मेंटली स्ट्रॉंग असतात. नंबर तीन, सेल्फ डिसिप्लिन. एकटे राहणारे लोक आपले नियम स्वतः बनवतात आणि बनवलेले नियम पाळतात सुद्धा. म्हणून असे लोक स्वतः आपल्या आयुष्याचे मालक असतात. ते त्यांच्या शिस्तीत काम करतात. स्वतःला घडवण्यासाठी त्यांनी एक शिस्त लावलेली असते आणि ती शिस्त कायम ते पाळतात आणि म्हणूनच ते यशस्वी होतात. बहुतेक मोठ्या लोकांची उदाहरणे घेऊन बघा, त्यांच्या यशस्वी होण्यामागचं कारण म्हणजे त्यांची स्वतःची शिस्त असते. ते सेल्फ डिसिप्लिन असतात आणि तेच त्यांच्या यशाचं गमक असतं. एकटं राहण्यामुळे अशा लोकांना भरकटवणारे किंवा इतर गोष्टीत अडकवणारे लोक त्यांच्या आजूबाजूला नसतात.
त्यांच्या आजूबाजूची प्रलोभनं कमी असतात. आजूबाजूची गर्दी कमी असल्यामुळे त्यांना लालूच दाखवणारे आणि नको त्या गोष्टीत अडकवणारे लोक कमी असतात आणि म्हणूनच ते स्वतःची शिस्त पाळू शकतात आणि त्यांची ही शिस्त कायम राहते. नंबर चार, नो डायरेक्टली. असे लोक त्यांना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टींना स्पष्टपणे नाही म्हणतात, नकार देतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं दडपण किंवा कुठलीही गोष्ट जबरदस्तीने असे लोक करत नाहीत. आजूबाजूला कमी लोक असल्यामुळे किंवा एकटं राहण्यामुळे त्यांच्यामध्ये स्पष्ट वक्तेपणा असतो. त्यांच्या वागण्या बोलण्यावर कुणाचाही प्रभाव नसतो किंवा इतर लोकांचं त्यांच्यावर नियंत्रण नसतं, कंट्रोल नसतो. ते स्वतः स्वतःच्या कंट्रोलमध्ये असतात. इतर लोकांच्या म्हणण्याप्रमाणे वागत नाहीत. त्यामुळे समोरच्याला कुठल्याही दबावामध्ये येऊन होकार देणं त्यांच्याकडून शक्य नसतं. एकटं राहण्यामुळे ते त्यांच्या मर्जीचे मालक होतात. त्यांना जे योग्य वाटतं त्याच गोष्टी ते करतात. इतर कोणी सांगत आहे म्हणून ते कुठल्याही गोष्टी करत नाहीत आणि त्यांना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टींमध्ये ते स्पष्टपणे नकार देतात. समोरच्याचं मन राखण्यासाठी ते कुठल्याही गोष्टीला होला हो करत नाहीत. गर्दीमध्ये राहणारे किंवा आजूबाजूला माणसं असणाऱ्या लोकांच्यामध्ये हा स्पष्ट वक्तेपणा आपल्याला कमी बघायला मिळतो, कारण त्यांच्या विचारांवर इतर लोकांचा प्रभाव असतो. समोरच्याला काय वाटेल किंवा समोरचा काय विचार करेल या गोष्टीचा विचार ते करतात आणि बऱ्याच वेळेस नको असलेल्या गोष्टीला सुद्धा होकार देऊन बसतात. म्हणून एकटं राहण्याचा हा एक फायदा नक्की आहे की आपल्यामध्ये नाही म्हणण्याचा स्पष्ट वक्तेपणा येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.